Shri Swami Samarth. तुमच्या सर्वांचं स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही. ज्यांच्या मुखी स्वामी हे नाव तो सदैव सुखी. ज्यांच्या आयुष्यात स्वामींचे नाव आहे त्याला दुःखाचे चटके कधीच बसत नाही. कारण आपल्याला माहीत आहे की संकट कुठल्याही रूपात आली आणि दुःख देणारा कसाही असला तरीही ज्याच्यावर स्वामींची कृपा आहे, मायेचा हात आहे, त्याला कुठलेही संकट स्पर्श करत नाही. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून शेअर करायला मात्र विसरू नका. भाग्यवंत ठराल. स्वामी भक्त हो, स्वामी काय सांगतात हे आज जाणून घेऊया. या दोन अंकापैकी एक अंक निवडा आणि तुमच्यासाठी हा संदेश ऐकून घ्यायचा आहे. ज्यांनी 108 नंबर निवडला आहे त्यांना स्वामी सांगतात, प्रसंग कसाही असू दे, तुझे शब्द सुंदरच असायला हवे. लोक प्रसंग विसरू शकतात पण शब्द कधीच विसरत नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, जिभेला हाड नाही पण मन तोडण्याची ताकद मात्र आहे. जेव्हा शब्द वापरताना कोणाचे मन दुखेल असे शब्द मात्र वापरू नकोस. इथेच कमवायचं आहे आणि इथेच गमवायचं देखील आहे. कुणाला काही देता नाही आले तरीही चालेल, पण कोणाचा मात्र अपमान, कोणाचं मन दुखवू नका. स्वामी म्हणतात, पण ज्याच्यामुळे तू दुःखी होतोस त्याचा हिशोब आम्ही घेतो. तुझ्यातील माणुसकी जप, तिला कधीही हारू देऊ नकोस. आता राहिला प्रश्न तुला दुःख देणाऱ्याचा, त्याच्यामुळे तू दुःखी होतोस त्याचा हिशोब आम्ही घेतो, त्याची काळजी तू करू नकोस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आम्ही तेच दुःख कमी करू शकतो जे दुसऱ्यांनी तुला दिलं आहे. तुझ्या कर्मांनी स्वतःवर घेतलेलं दुःख मात्र आम्ही करू शकणार नाही. पण तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्या पाठीशी. मग निश्चिंत राहा. स्वामी भक्त हो, ज्यांनी 107 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहे आणि हे सर्व काही सोडवणारे देखील आपली स्वामी माऊलीच आहे. स्वामी भक्त हो, स्वामींवर भक्कम विश्वास आहे. इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचं, स्वामी तुम्ही माझ्या पाठीशी आहात ना. स्वामी म्हणतात, बाळा, नामस्मरण करताना किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा सहारा घे.
आम्ही आहोत ना सदैव पाठीशी, हे मात्र कधी विसरू नकोस. सर्व काही छान व आनंदी होईल. तुझ्या सर्व समस्या आम्ही दूर करू. आमच्यावर विश्वास ठेव आणि सेवा कर. स्वामी भक्त हो, तुमचा विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा व श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ.